महिनाभराची मुदत देऊन सुद्धा सरकारने सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी केलेली नसल्याने 20 जुलैपासून पुन्हा उपोषणाला बसणार असल्याचं मनोज jarangepatil यांनी जाहीर केलेलं आहे. 288 आमदार पाडण्याबाबत आणि स्वतंत्र लढवण्याबाबत सुद्धा त्याच दिवशी निर्णय घेऊ असं मनोज jarangepatil यांनी सांगितलंय. तर दुसरीकडे ओबीसी नेते laxmanhake हे सुद्धा आक्रमक झालेले आहेत. सगळे सोयरे अध्यादेशाला विरोध असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. सगळे सोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणीसाठी manojjarangepatil पुन्हा उपोषणाला बसणार आहेत. शंभूराज देसाई आणि सरकारच्या वतीने एका महिन्याच्या मुदतीनंतरही अध्यादेश लागू झालेला नसल्याने जरांगे आक्रमक झाले. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये महाएल्गार शांतता मोर्चा काढल्यानंतर आता 20 जुलैपासून उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. 288 आमदार पाडण्याबाबतचा निर्णयही त्याच दिवशी घेण्यात येईल असं मनोज जरांगे म्हणतात. आरक्षणाच्या मुद्द्यावर फडणवीस आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या काही मंत्र्यांवर त्यांनी आरोपाच्या फैरी झाडल्या. भविष्यात प्रकाश आंबेडकर, ओवेसी यांसारख्या नेत्यांनी एकत्र येण्याची गरजही त्यांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रातल्या मराठ्यांची बैठक कोणत्या तारखेला घ्यायची आणि मुंबईला कधी जायचं याबाबत 20 तारखेला तारीख डिक्लेअर करणार आहेत बैठकीची. आणि त्यावेळेस ठरवू की ज्यावेळेस महाराष्ट्र जमल त्या टायमाला जी तारीख ठरवली जाईल 20 तारखेला, त्या तारखेला महाराष्ट्रातले मराठी येतील, तिथं ठरवू पाडायची का उभ्या करायची त्या बैठकीत. 20 तारखेला महाराष्ट्राची बैठक नाही आहे, 20 तारखेला आमरण उपोषण आहे. फक्त 20 तारखेला महाराष्ट्रातल्या मराठ्यांची कोणत्या तारखेला बैठक हे ठरवलं जाणार आणि त्या दिवशी मात्र कायम फायनल होणार आहे 288 पाडायची का उभा करायची. आता मला काही काही नेतेच माहीत नाही, जे खरंच बोलायचं ठरलं तर एक 10-5 मोठाले नावं समजा माहिती आहे, ओवैसी साहेब, आंबेडकर साहेब असे समजा जे काय आहेत. मग काय आता त्यांना प्रस्ताव नाही गेला म्हणून त्यांनी यायचं नाही का? माहीतच नसल्यावर माणूस काय करणार? त्यामुळे आपण समजून घ्यायचं की आपल्या समाजासाठी आपल्याला समाज मोठा करायचा. जर आपला नेता आपल्या बरोबर येणार नसला तर समाजाच्याच लोकांना ठरवायचं की चला आपणच सामान्य सामान्य एकत्र येऊ, हे लढाई लढू. परंतु मला तरी वाटतं कोणी फोनची वाट बघण्यापेक्षा आपला समाज कसा मोठा होईल याच्यासाठी आपण सगळे जर एकत्र आलात आणि एकत्र येऊन आपण चर्चा केली तर सगळ्या समाजाला गोरगरिबाला न्याय मिळेल.
manojjarangepatil यांनी पुन्हा उपोषणाची घोषणा केल्यानंतर ओबीसी नेते laxmanhake हे सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. सगळे सोयऱ्यांचा GR काढल्यास ओबीसी आंदोलन अधिक तीव्र होईल असा इशाराही त्यांनी दिलाय. जरांगे पाटलांचं भूत सरकारने मानगुटीवरती बसवू नये, अन्यथा त्याची किंमत विधानसभेत मोजावी लागेल असा इशाराही हाकेंनी दिलाय.
सरकार सत्यापासून दूर पळतंय, सरकार कर्तव्यापासून दूर पळतंय. सरकारनं संविधानाची शपथ घेतली, सरकारनं ह्या सगळ्या आरक्षणाच्या दायऱ्यामधल्या लोकांच्या दायित्वाची शपथ घेतली. तुमच्या आमच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण मुख्यमंत्री महोदयानं करायचं आहे. तुम्ही फॅक्टपासून दूर का पळताय? सांगा त्यांना समजावून. अरे हे बलुते आलुतेदारांचं ओबीसींचं आरक्षण आहे, सामाजिक मागासांचं आरक्षण आहे. तुम्ही मागासवर्गीय प्रूव्ह करू शकत नाही. तुम्ही कुणबीकरणाच्या माध्यमातून ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा घाट घातलाय. तुम्ही अचानक 2024 कसं काय उजाडलं की 2024 साली कुणब्याच्या नोंदी सापडल्या? ओबीसी या GRला विरोध करेल, फक्त ओबीसी नाही करणार, भटके विमुक्त जाती जमाती करतील, आंबेडकरी जनता, आदिवासी जनता या सगळ्या सोयऱ्याच्या GRला कडाडून विरोध करेल. इथं जात वास्तव हजारो वर्षांचं आहे, कुठले कायदे आणताय तुम्ही?
तर मराठा ओबीसी आरक्षणावरून सुरू झालेल्या वादाला राज्य सरकार जबाबदार असल्याची टीका मविआ नेते करतायत.
मराठा समाजाबरोबर किंवा जरांगे पाटलावर ज्या चर्चा झाल्या त्याच्यासाठी एकनाथजी शिंदे आणि त्यांचे सहकारी तिथे त्यांना जाऊन भेटत होते. इकडे ओबीसीच्या ज्या मागण्या होत्या त्याच्यासाठी देवेंद्र फडणवीस त्यांना भेटत होते. आणि यांच्या ज्या काही चर्चा झाल्या, ज्या जे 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 आश्वासन त्यांनी ओबीसी समाजाला दिले, जे जे आश्वासन त्यांनी मराठा समाजाला दिले, त्या बाबतीत दोन्ही ओबीसी समाज आणि मराठा समाज यांच्याबरोबर चर्चा करून निर्णय घेण्याचं काम हे राज्य शासनाचं आहे, विरोधी पक्षाचं निर्णय घेण्याचं काम नाही.
आम्हाला बैठकीत येण्याची गरज असं वाटतं त्यांना. आम्ही दोन बैठकीत या सर्वपक्षीय बैठकीत गेलो, त्याच्यात आमची भूमिका मांडली आणि त्या भूमिकेला आम्ही अजूनही ठाम आहोत. यांना अजून काय भूमिका पाहिजे? यांनी गुलाल उधळला मराठा आरक्षणामध्ये, त्यावेळेस आम्हाला बोललो नाही ते काय चर्चा झाली. ओबीसी बरोबर हे जाऊन तिथं तलवारी पाजवत होते, त्यावेळेस हे काय बोललेत याची आम्हाला माहिती नाही. सरकारला आम्ही परवा विधानसभेत विचारलं की तुम्ही काय बोलणं झालं ते तर जनतेला सांगा, पण त्यांना नाही सांगायचं आहे. आखरी सरकारने रचलेलं हे पाप आहे. महाराष्ट्रामध्ये दोन जातीमध्ये भांडणं हे सरकारने वाढवलेले आहेत.
मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याचा शब्द पाळल्याचं शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री सांगतायत. 10% मराठा आरक्षण कोर्टात टिकवण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू असल्याचंही सांगण्यात येत आहे. सगळे सोयरे अधिसूचनेबाबत 8 लाख हरकती आल्यात, त्याची छाननी करून निर्णय घ्यावा लागेल, अन्यथा अध्यादेश काढल्यास पायावरती धोंडा मारण्यासारखी स्थिती असेल असं सांगण्यात येत आहे.
माननीय मनोजदादांना सुद्धा माझी विनंती आहे आणि ओबीसी समाजातल्या नेत्यांना सुद्धा माझी विनंती आहे, शासनावरती आपला विश्वास ठेवा. आपण सगळेजण वारंवार म्हणताय की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवरती त्यांचा विश्वास आहे. मग मी परत सांगेन की शब्दाला जागणारा, शब्दाला पक्का असणारा माननीय शिंदे साहेबांच्या सारखा एक नेता महाराष्ट्राला मिळालेला आहे. माननीय शिंदे साहेब जे करतील ते पक्क करतील, कॉन्क्रीट करतील आणि कुठल्याही समाजावरती अन्याय होणार नाही असंच करतील. त्यामुळे आमच्या आव्हानाला, सरकारच्या आव्हानाला या सर्व नेत्यांनी प्रतिसाद द्यावा अशीच माझी विनंती आहे.
परिणाम होईल अशा पद्धतीचे कामं करतायत. आपण 10% रिझर्वेशन सरकारने दिले. आदरणीय देवेंद्रजींच्या काळामध्ये सुद्धा रिझर्वेशन दिलं होतं, पण नंतरच्या काळात ते टिकलं नाही. आताही सरकारने आणि मुख्यमंत्र्यांनी, दोघं उपमुख्यमंत्र्यांनी आणि मंत्रिमंडळाने 10% रिझर्वेशन दिलेलं आहे. पुढचाही तोडगा काढण्याकरता सरकार सक्रिय आहे, पण शेवटी हैदराबादच्या नोंदी आणायचं असेल तर थोडं वेट अँड वॉच करावं लागेल.
नाही, आता शासन याच्यावर विचार करू लागला. शासनाला रिझर्वेशन द्यायचा आहे आणि तो टिकणारा द्यायचा आहे, अशा पद्धतीची घोषणा आमच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे का ओबीसी बांधवावर अन्याय न होता तो मराठा बांधवांना न्याय द्यायचा, तो कायद्याच्या चौकटीमध्ये बसून द्यायचा आणि तो टिकणारा रिझर्वेशन द्यायचा. असे जे ज्या ज्या वेळेस ते कॅबिनेटमध्ये बोलले, टीव्हीवर बोलले, वर्तमानपत्रात छापल्या गेले.
मनोज जरांगे यांनी पुन्हा दिलेली उपोषणाची हाक आणि ओबीसी नेत्यांचा होणारा विरोध पाहता आरक्षणाचा मुद्दा येत्या काळात आणखीन तापण्याची शक्यता आहे. सत्ताधारी यावरती काय तोडगा काढणार की या वादाचं घोंगडं भिजतच पडणार हे पाहावं लागेल. विधानसभा निवडणुकीत आरक्षणाचा मुद्दा हा प्रचाराचा मुख्य मुद्दा ठरण्याची शक्यता आहे. लोकसभेप्रमाणेच विधानसभा निवडणुकीच्या निकालावरही या मुद्द्याचा मोठा परिणाम होईल. Bureau report, Pudhari news, Sambhajinagar.